तर आता आम्ही निघालोय market madhe सहकुटुंब सहपरिवार. तर या market madhe सगळं आहे, सगळं ए टू झेड सगळं आहे. market madhe आम्ही आलोय ना, खूपच क्यूट क्यूट पर्स आहे तिथं अशा.
बड़ा बड़ा खिलौना उठाइए साठ रुपया में, साठ रुपया में.
इथं कानातल्याचं शॉप आहे. शॉप म्हणजे इथं कानातले आहेत आणि मी ते बघत होते. तर आईचं यावर काय म्हणणं आहे का? काय म्हणलीस आई तू आता मगाशी मी बघत होते तर?
तिला उगीच आणलं.
जोरात बोल. हा नाही बोल ना जोरात. हिला उगाच आणली असं हिचं म्हणणं आहे. बोलू दे, मला काय फरक नाही पडत, पण मी कानातले घेणार आहे. आणि हे खूप सुंदर असे मी कानातले घेतले तीस रुपयाला. आणि ही सुंदर अशी कुर्ती फक्त दोनशे रुपयाला आहे. कोणती पण कुर्ती घ्या फक्त दोनशेला. आणि हे खूप छान क्लिप आहेत फक्त दहा दहा रुपयाला. कोणता पण घ्या दहा रुपयाला. हे छान आहे, दिसत नाही लाईट मुळे व्यवस्थित एक मिनिट. या छान खूप छान छान लटकन आहे तिथं ब्लाऊज लावायच्या. या लेस आहेत. भैया याची प्राइस काय आहे? फिक्स प्राइस आहे सगळ्याची, कोणतं पण घ्या. शंभर रुपये, कोणतं पण घ्या शंभर रुपयाला जोडी. सगळं मेकअपचे प्रोडक्ट वगैरे आहेत. हम्म गोळ्यांपासून मसाल्यांपर्यंत सगळं आहे या दादांकडं. आणि आई आता मसाले घेते. खूप क्यूट आहे हा, खूपच क्यूट आहे. या, याची मम्मी पण आहे इथं, बघायचे दाखवते एक मिनिट. ही बघा याची मम्मी, हे बघा. आणि ज्यासाठी आम्ही आलोय ते आता आम्ही घेतो. बाजारात आम्ही आलेलो भाजीपाला आणायला. आई आता भेंडी घेत्या. विहान का त्या माणसाच्या तोंडाकडे असा बघतोय? बापरे, काय विचार करत असेल हा. लाज काढू लहान मुलं जाईल.